अन्नपूर्णाच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आम्ही आलेलो आहे देवळालीला.
देवळाली न देवळा.
देवळा बघा, हे देवळाचं मंदिर, देवळाची आई ही नदी आहे खूप सुंदर.
चालू आहे.
बघा, ही देवळ्याच्या आईचं मंदिर देवळा. बघा, ही खूप सुंदर हिरवीगार झाडी आहे, तळ आहे ही. बघा, ही देवळ्याची झाडी आहे. बघा, ही बांधकाम चालू आहे आता. ही बांधकाम नवीन काढायला लागले. भवन बनवलेलं आहे खूप सुंदर. बघा, खूप तळ असं भरलेलं आहे पाण्याने. हो काही देवळ्याच्या आईचं, हो काही शिखर. तर आता आम्ही मध्ये चाललोय मंदिरात. देवाचं होम. नदीला पाणी भरपूर आलेलं आहे. कुठं? इथं काढा की.